Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world.
अ, खूप मजा आली मला. मी पहिल्यांदाच कार लॉन्च केली आणि अ, ते असं का- कापड ओढून काढताना मला खूप मजा आली. It is quite an experience. It's such a beautiful looking car. आता जरा चालवून बघितल्यावर मी अजून तुम्हाला टिप्पण्या देऊ शकेन, अ, पण it's a very very nice looking car. I love the new colours आणि all the new features in terms of the exterior and interior. मी थोडी आहे गाडी एन्थुझियास्ट, म्हणजे नुसतं आपलं ऐकून अरे वा वा छान छान असं नाही, मी गाडी चालवते सुद्धा खूप. त्याच्यामुळे माझा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स, गाडीच्या बेसिक डिटेल्स, काय फीचर्स आहेत, या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटेल, for which I'd like to congratulate M G, is ह्यांची जी लॉन्चची फिल्म होती जी आपण बघितली, ज्याच्यामध्ये आपल्याला गाड्यांचे फीचर्स आणि गाडीचे फीचर्स, काय त्यांनी या सेगमेंटमध्ये नवीन नवीन गोष्टी इंट्रोड्यूस केल्या आहेत, त्याच्यामध्ये जे कस्टमर्स होते ज्यांचे क्लिप्स दाखवत होते, त्यात अनेक विमेन ड्रायव्हर्स होत्या, which was a very good thing. कारण साधारण नवीन गाडीची जाहिरात म्हटली की एक हॅपी फॅमिली दिसते, त्यातला पुरुष गाडी चालवत असतो, बाई शेजारी हसत असते. तर असं नसून अनेक बायका उत्तम गाडी चालवतात आणि त्यातली एक मी आहे. मला माझी गाडी चालवायला आवडते, मला ड्रायव्हिंग आवडतं, मला गाड्यांमधलं अ, थोडंफार कळतं, मला स्टेपनी बदलता येते. सो हे गृहीतच धरलं जात नाही की बा बायकांना गाड्यांमधलं एक तर चांगली गाडी क- चालवू शकेल, दुसरं गाड्यांमधलं अ, म- कळतं. सो मला कशा कशा प्रकारची पॉवरफुल गाडी आवडते, चॅसी हेवी असली पाहिजे का, कशा प्रकारची गाडी मी प्रेफर करते, कुठल्या प्रकारचा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स मला आवडतो, याबद्दल मला माहिती आहे. तर अशा बायका असतात. So I was very very happy to see a lot of women driving in that film आणि very very happy to be here. या डीलरशिप बरोबर माझं खूप जुनं नातं आहे. मी दोन हजार अठरापासून बी यू भंडारी बरोबर असोसिएटेड आहे, कारण मी ह्यांच्याकडनं गाडी घेतली आहे, not M G, दुसऱ्या ब्रँडची. पण अ, माझा एक्सपिरियन्स हा नेहमीच उत्तम राहिला आहे आणि बी यू भंडारी यांच्याकडे अम, अनेक वर्षांपासून खूप रिपीट कस्टमर्स आहेत आणि त्याच्यामुळे अ, अ, त्यांची ही ख्याती सगळ्यांना माहिती आहे आणि मी त्याची टेस्टमेंट देऊ शकते, कारण मी सुद्धा अ, पुढची गाडी त्यांच्याचकडून घेईन. मी आता शैलेश भंडारी यांना तेच विचारत होते की तुमच्या कुठल्या कुठल्या डीलरशिप आहेत, त्यापैकीच एक गाडी सिलेक्ट करायची आहे, कारण बी यू भंडारी सोडायचं नाही आहे, कारण excellent post sale service, excellent attention to detail. I have always had a great experience. कुठल्याही छोट्या छोट्या, मी आता मगाशी म्हणाले तसं, अगदी रस्त्यात अ, गाडीचा एखादा दिवा लागला आणि आता ह्याचं काय करायचं कळलं नाही की मी अ, त्यांना फोन करायचंय, म्हणजे शैलेशजींना नाही, अ, अमोल सोमा जे एम जीचं काम बघतात अ, त्यांना फोन केले आहेत. अ, कुठल्याही प्रहरी, कुठल्याही ठिकाणी त्यांनी नेहमीच अ, सगळं काही मॅनेज करून दिलंय मला आणि हे खूप रेअरली बघायला मिळतं. So much love and affection towards their customers. So hundred hundred marks to B U Bhandari for that. आणि I am sure M G बद्दलचा एक्सपिरियन्स पण सेमच असेल. So I am very very happy to be here. आणि अ, हा व्हिडिओ जर प्रेक्षक बघत असतील आणि त्यांना जर नवीन गाडी घ्यायचा विचार असेल तर this is a great time. G S T prices revise झाले आहेत, इयर एंडला ऑफर सुरू आहेत आणि M G is coming at a great price point right now. आता मला प्राइस बघून खूपच आश्चर्य वाटलं. Such a feature packed car at this price is a steal. So I would urge everybody to at least come and do a test drive. बाकी नंतर ठरवा काय हवंय ते.
Thank you Girija, thank you.
Thank you, thank you.
ये तो आज न्यू लॉन्च हुआ है एमजी से, क्या कहना चाहोगे इसके बारे में?
Thank you, first of all, uh, all of you, to be here joining this launch. Uh, see, uh, the Hector is our first nameplate, and soon it became a synonymous to the M G brand in India. It became one of the most preferred luxury S U V in the country, and customers started preferring it, and we have, as on date, one point five lakh plus customers since its debut. So isn't it wonderful? Today, uh, we have decided to take a one step ahead, to take this legacy forward and launch the new Hector for all of us, right?
The Hector comes with a strikingly design. As you can see, it has got a striking design, premium interiors, superior exterior, and comforting features, as well as in-car advanced technological features like the i-SWIPE gesture control and the Smart Boost technology, which makes it a great value proposition for our customers. We truly believe that advanced mobility should not be restricted to a limited few people. It should not be reserved to a few people. In fact, we want to democratize technology, and hence the launch, hence the launch of new Hector for all of you. So with that, I think, uh, you have seen, uh, most of the information about the car. Uh, I would restrict, uh, with, uh, rest of the question in case if anything specific is there.
Price, pricing कैसा? Mileage वगैरह।
Yeah, so, uh, I'll answer one by one. The pricing of the car is in front of you, and the mileage is will be standard at par, uh, which we'll definitely publish, and it will be one of the best in the segment.
Thank you sir.
Uh, both cars are in petrol and
Okay. So, uh, as of now, it is in petrol, uh, but we are mindful of the need of the Indian consumers, especially the consumers who drive long distances. So we have that portfolio, and it is an diesel has been an integral part of our portfolio. So we plan to launch it next year, the diesel.
Thank you.
Internet inside हा जो कन्सेप्ट भारतामध्ये इंट्रोड्यूस झाला, हा एम जी हेक्टर बरोबर दोन हजार एकोणीसमध्ये चालू झाला आणि त्याचंच पुढचं व्हर्जन आज आपण इथे बघतो आहोत. We are very happy की आम्ही ही गाडी आज पुण्याच्या कस्टमरना अनव्हील केलेली आहे. गिरिजा मॅडम सारखे छान अ, आम्हाला सेलिब्रिटी मिळाले की ज्यांनी त्या गाडीबद्दल एवढं भरभरून बोलल्या होत्या. So we are very happy to bring this car to Pune customers and the price outstanding, eleven ninety nine. म्हणजे you can imagine what we are doing.
Great.
Yes.
Thank you sir.